महाराष्ट्र राज्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांची मतमोजणी आज शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी पार पडली असून राज्यात महायुतीला भरघोस यश मिळालंय. दापोली विधानसभा मतदारसंघात देखील महायुतीचे उमेदवार योगेश रामदास कदम यांचा विजय झाला असून त्यांच्या विजयाच्या आनंद उत्सवात खेड तालुका भाजप देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. खेड शहरालगत असणाऱ्या भरणे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्यांच्या आतिषबाजीत एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी खेड तालुका भाजपचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं असून याचं सर्व श्रेय महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं आहे असं स्पष्ट करत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्रजी फडणवीस बसतील असा विश्वास व्यक्त केला. पाहूया काय म्हणाले ऋषिकेश मोरे.
भरघोस म्हणजे इतिहास रचेल यश मिळालेलं आहे आणि ह्या यशाचे सर्वेसर्वा असलेले सन्माननीय देवेंद्र फडणवीस असतील, सन्माननीय शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील, या सर्व नेत्यांचे मनापासून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही अभिनंदन करतो. आणि आज ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा करतोय. या दापोली विधानसभेचे उमेदवार योगेशदादा कदम असतील, त्यांनाही अठ्ठावीस हजार मतांनी मिळाले, त्यांचेही खूप खूप अभिनंदन. आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस, या महाराष्ट्राच्या या महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस हे होतील ही आम्हाला शाश्वती, आम्हाला खात्री होती आणि तसं होणार आहे. त्याबद्दल आम्ही सर्व कार्यकर्त्यांचे, मतदारांचे आणि सर्व नागरिकांचे खूप धन्यवाद मानतो.
हा जो दिवस आहे हा सुवर्णाक्षरांनी दिवस आहे, कारण का आजच्या एक अभूतपूर्व यश चौदा देखील मिळालं नव्हतं. आज आम्हाला अपेक्षित असलेलं म्हणजे आम्हाला विजयाची खात्री होती, परंतु हा जनतेने घेतल्यामुळे जनतेने हा विजय संपादन केलेला आहे. आमच्या लाडक्या बहिणीने देखील त्याच्यामध्ये मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि लोकसभेला जे आमचं थोडा का फरकाने अपय अपयश म्हणता येणार नाही, परंतु जो काय आम्हाला धक्का बसला होता त्याचं परिमार्जन आजच्या विजयाने केलेलं आहे. आणि ते जे आम्हाला एक टोचत होती लोकसभेची, आजची भर आम्ही त्या संपूर्ण जनतेने.